श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या वाढदिवसामागे दडले आहे दीर्घ आयुष्याचे रहस्य, जाणून घ्या. त्यासाठी माणसाचा स्वभाव आणि त्याची वागणूक, तुमचे वय किती असेल, तुमच्या जन्माची वेळ कोणती होती, म्हणजे तुमचा जन्म कोणत्या दिवशी झाला यावर बऱ्याच अंशी अवलंबून असते. आयुष्याची किती वर्षे सुखाची किंवा दुःखाची असतील. तुम्ही लोकांच्या राशी, जन्मकुंडली आणि जन्मतारखेनुसार त्यांचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व बदल तसेच बरेच काही ऐकले असेल. पण तुम्हाला माहिती आहे का की प्रत्येक दिवसाची स्वतःची एक वेगळी ऊर्जा असते, जी त्या दिवशी जन्मलेल्या मुलाच्या व्यक्तिमत्वात आणि गुणावर देखील दिसून येते. ज्योतिषशास्त्रानुसार तुमचा जन्म ज्या आठवड्याच्या दिवशी झाला आहे त्यानुसार तुम्ही तुमच्याबद्दल बरेच काही जाणून घेऊ शकता. वैदिक ज्योतिषशास्त्रात या वय ठरवण्याबद्दल काही नियम बनवले आहेत. त्यापैकी एक म्हणजे तुमचा जन्म तारखेच्या आधारे तुमचे वय शोधणे. वारानुसार वय मोजण्याची पद्धत आणि ज्योतिषशास्त्राच्या अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये वर्णन केलेले आहे. धर्मशास्त्रानुसार एखाद्या व्यक्तीचा जन्म ज्या दिवशी होतो त्या दिवशी त्या व्यक्तीला त्याच्या किंवा तिच्या वयाची माहिती मिळू शकते आणि त्याच्या आयुष्यातील कोणत्या वर्षामध्ये त्याला मृत्यूच्या बरोबरीचा त्रास सहन करावा लागतो. अधिक तपशिलावर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पहिला वार आहे सोमवार. या दिवशी जन्मलेले लोक समाजात नेहमी चर्चेचा विषय बनतात, पण त्यांचे कौटुंबिक जीवन चांगले नसते. त्यांना अनेकदा अडचणींचा सामना करावा लागतो. असे असूनही ते आनंदी आणि अतिशय गोड बोलणारे असतात. चंद्राशी असलेल्या त्यांच्या संबंधामुळे त्यांचे मन चंचल राहते आणि त्यांचे विचार सतत बदलत राहतात. हे लोक खूपच बुद्धिमान, लोकप्रेमी आणि शूर असतात आणि सुखदुःखात सारखेच राहतात. या दिवशी जन्मलेल्या लोकांची स्मरणशक्ती तीक्ष्ण असते, परंतु त्यांच्यात संयमाचा अभाव असतो. सोमवारी जन्मलेल्या व्यक्तीचे आयुष्य 84 वर्ष मानले जाते. त्याच्यासाठी जन्मापासून 11व्या महिन्यात आणि 16व्या आणि 27व्या वर्षापर्यंत धोका आहे. म्हणजेच या काळात या व्यक्तींना खूप त्रास सहन होतो. त्यानंतरचा दुसरा वार आहे तो म्हणजे मंगळवार. मंगळवारी जन्मलेली व्यक्ती ही लोक किंवा लोक रागीट, धाडसी, शिस्तप्रिय आणि ऊर्जेने भरलेले असतात आणि नवीन कल्पनांना समर्थन देतात. या दिवशी जन्मलेल्या लोकांवर मंगळाचा विशेष प्रभाव असतो. त्यामुळे या दिवशी जन्मलेले लोक सर्व अडथळ्यावर मात करून नेहमी प्रगतीच्या मार्गावर पुढे जातात. अशी माणसे त्यांची स्मृती ऐकण्यासाठी खूप उत्सुक असतात. त्यांच्या वैवाहिक जीवनात वेळोवेळी विरोधकांची परिस्थिती किंवा विरोधाभासाची परिस्थिती निर्माण होत असते. जास्त रागामुळे त्यांचे आजूबाजूच्या लोकांशी जमत नाही. मंगळवारी जन्मलेल्या व्यक्तींचे आयुष्य 74 वर्षे आहे, परंतु जन्मापासून दुसऱ्या आणि 22व्या वर्षी त्यांना धोका आहे. म्हणजेच या वर्षात मोठा अपघात होण्याची शक्यता असते. त्यानंतरचा वार आहे बुधवार. बुधवारी जन्मलेले लोक हे बहुमुखी प्रतिमेचे समृद्ध असतात आणि त्यांच्याकडे कुशाग्र बुद्धिमत्ता असते. त्यांच्यासोबत त्यांच्या कर्तृत्वाने इतर लोकांना बोलण्यापासून रोखतात. बुधग्रहांचा त्यांच्यावर विशेष प्रभाव असतो. लोक त्यांना आवडतात, विशेषतः त्यांचे आई वडील आणि भावंडावर खूप प्रेम असते. नशिबाचा भक्कम बाजूमुळे हे लोक सर्व प्रकारच्या संकटातून लवकर बाहेर पडतात आणि पैसा कमवण्यात यशस्वी होतात. बुधवारी जन्मलेली व्यक्ती 64 वर्षापर्यंत जगतात. या लोकांना जन्मापासून 8व्या महिन्यात आणि 18व्या वर्षी मोठा धोका असतो.
त्याचबरोबर स्वामी दर गुरुवारी तुम्ही आपलं गुरुबल स्ट्रॉंग होण्यासाठी बघा अन्नदान दान करू शकता एखाद्या मंदिरात किंवा गोरगरिबांना तुम्ही पिवळ्या रंगाच्या वस्तू, यामध्ये केळी असेल किंवा मिठाई असेल, हे तुम्ही दान करायचे आहे.
म्हणजेच त्यांना मृत्यूसारखे कष्ट भोगावे लागतात. त्यानंतरचा वार आहे गुरुवार. या दिवशी जन्मलेले लोक महत्त्वाकांक्षी, गंभीर स्वभावाचे असतात आणि कोणकोणत्या कठीण प्रसंगाला मोठ्या बुद्धीने आणि धैर्याने सामोरे जातात.
गुरुवारी कधीही पैसे दान करू नका, कारण पैसे दान केल्यामुळे आपल्याला जेवढे अन्नदान केल्याचे फळ मिळते तेवढे पैसे दान केल्यामुळे अन्नदान केल्याचं फळ मिळत नाही किंवा पैसे दान केलेल्याचं फळ मिळत नाही.
त्यांच्या धाडसाने आणि तर्कापुढे कोणीही टिकू शकत नाही. ते त्यांचे विचार आणि भावना इतरांसमोर चांगल्या प्रकारे मांडतात.
त्यामुळे तुम्ही गुरुचरित्राचा एक पाठ करा, अन्नदान करा.
म्हणूनच आजूबाजूचे लोक त्यांच्यापासून लवकर प्रभावित होतात.
त्याचबरोबर तुम्ही सकाळी तुळशीला पाणी घाला.
ते चांगल्या सहवासातही मैत्री करतात.
अशा ह्या सेवा आहेत, त्या सेवा तुम्हाला दर गुरुवारी करायच्या आहेत.
त्यामुळे त्यांना त्यांच्या मित्राकडून नेहमीच आनंद मिळतो.
गुरुवारी जन्मलेली व्यक्ती किंवा लोक खूप हुशार आणि धैर्यवान असतात. त्यांना कोणत्याही अडचणीचा सामना कसा करायचा हे चांगलेच माहिती असते. कोणत्याही व्यक्तीवर त्यांचा फार लवकर परिणाम होतो. त्यांचे मित्र त्यांच्यासाठी खूप चांगले आणि एकनिष्ठ असतात. वयाच्या 7व्या व 12व्या, 13व्या, 16व्या आणि 30व्या वर्षी त्यांना समस्यांचा सामना करावा लागतो. त्यामुळे या काळात काळजी घ्या. गुरुवारी जन्मलेल्या लोकांचे वय 48 मानले जाते आणि गुरुवारी जन्मलेल्या लोकांचे आयुष्य हे 84 वर्षे मानले जाते. त्यासाठी जन्मापासून 7व्या महिन्यात आणि 13वे आणि 16व्या वर्षी त्रासदायक असेल. जर ही वेळ निघून गेली तर ती व्यक्ती पूर्ण आयुष्य जगते. त्यानंतरचा वार आहे शुक्रवार. या दिवशी जन्मलेल्या लोकांच्या बोलण्यात गोडपणा आणि साधेपणा असतो आणि ते वाद घालणाऱ्या व्यक्तींचा तिरस्कार करतात. असे म्हणतात लोक जास्त खर्च करतात, त्यामुळे त्यांचे आर्थिक संतुलन बिघडते. या लोकांना ऐश्वर्याने भरलेले जीवन आवडते. हे लोक कलेच्या क्षेत्रात स्वतःचे स्थान निर्माण करू शकतात. प्रेमाच्या बाबतीत असे लोक एका ठिकाणी थांबू शकत नाहीत. त्यांच्या स्वभावात मत्सर अधिक आहे. त्यांचे वैवाहिक जीवन यशस्वी करता येईल. शुक्रवार हा लक्ष्मीचा दिवस आहे. या दिवशी जन्मलेले लोक अतिशय चैतन्यशील, बुद्धिमान, सौम्य स्वभावाचे, सहनशील आणि भावनिक असतात. प्रत्येक परिस्थितीशी जुळवून घेण्याची त्यांच्या मनात क्षमता असते. माता लक्ष्मीच्या कृपेमुळे त्यांना सामान्यतः जीवनातील प्रत्येक भौतिक सुख प्राप्त होते. हे सेवाभावी स्वभावाचे आहेत आणि इतरांना मदत करण्यासाठी नेहमी तयार असतात. हे लोक साहित्य, कला आणि संगीतप्रेमी असतात. त्यांना वयाच्या 20व्या आणि 24व्या वर्षी काही समस्यांना सामोरे जावे लागते. शुक्रवारी जन्मलेल्या लोकांचे वय 60 वर्षे मानले जाते. त्यासाठी कोणत्याही मोलाचा दगड वर्ष नाही. त्यामुळे हे 60 वर्षे पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा वार आहे शनिवार. शनिवारी जन्मलेले लोक आळशी आणि संकोच असणारे असतात. असे लोक कोणतेही काम करण्यासाठी योजना बनवतात, परंतु त्या योजनानुसार कार्य करू शकत नाही.
या लोकांची मैत्री करताना काळजी घेणे आवश्यक आहे. कौटुंबिक, नातेवाईक व त्यांच्याकडूनही त्यांचा फारसा आनंद मिळत नाही. आयुष्यात कितीही संकटे आली तरी हे लोक आपल्या प्रसन्न स्वभावामुळे विचलित होत नाहीत. शनिवारी जन्मलेले लोक हलके त्वचेचे, गोरे रंगाचे, कौशल्यात निष्पाप असतात, परंतु त्यांचा स्वभाव रागीट असतो. हे लोकांशी खूप लवकर भांडतात. ते त्यांच्या निर्धारावर ठाम असतात. त्यांच्या जीवनात अनेक चढउताराला सामोरे जावे लागते व शेवटी ते विजयी होतात. त्यांना आयुष्यात खूप समाधानी राहण्याची सवय असते, त्यामुळे हे कधी कधी आळशी होतात. त्यांना खूप कमी मित्र असतात आणि ते त्या मित्रांशी प्रामाणिक असतात. त्यांना कुटुंब, नातेवाईक आणि मित्राकडून फारसा आनंद मिळत नाही. वयाच्या 20, 25 आणि 45व्या वर्षी त्यांना काही समस्यांचा सामना करावा लागतो. शनिवारी जन्मलेल्या लोकांचे कमाल वय 100 वर्ष मानले जाते. त्यासाठी जन्मापासून पहिला महिना व 13वे वर्ष त्रासदायक असते. त्यानंतरचा वार आहे रविवार. रविवार हा सूर्यदेवासंबंधित आहे. सूर्य हा सिंह राशीचा स्वामी आहे. सिंह म्हणजे सिंह आणि सिंहाला स्वातंत्र्य आवडते. त्यामुळे रविवारी जन्मलेल्या लोकांना कोणाच्याही अधिकाराखाली काम करायला आवडत नाही. साधारणपणे ते भाग्यवान असतात, कमी बोलतात. कला आणि शिक्षण क्षेत्रात त्यांना सामना मिळतो, सन्मान मिळतो. तसेच धार्मिक रुची आहे. कौटुंबिक सदस्यांना तसेच मित्र आणि नातेवाईकांनाही आनंदी ठेवण्याचे ते नेहमी प्रयत्न करत असतात. या लोकांच्या नेतृत्वाची जबाबदारी दिली तर ते कोणत्याही क्षेत्रात चांगले परिणाम दाखवतात. रविवार हा सूर्य दिवस आहे, सूर्याचा दिवस आहे. या दिवशी जन्मलेले लोक सामान्यतः उज्ज्वल, भाग्यवान आणि दीर्घायुष्य असतात. ते कमी बोलतात पण विचारपूर्वक बोलतात आणि त्यांच्या शब्दात स्वतःचा प्रभाव असतो. ते कला, साहित्य, शिक्षण, समुपदेशन या क्षेत्रात सहज यश मिळवतात. ते विश्वासू असतात आणि नातेवाईक, कुटुंब, मित्रांसोबत त्यांचे संबंध नेहमी टिकवून ठेवण्यात पटाईत असतात. वयाच्या 20 ते 22व्या वर्षी त्यांना अडचणींचा सामना करावा लागतो. रविवारी जन्मलेल्या व्यक्तीचे वय 60 वर्षे मानले जाते. या लोकांसाठी जन्मानंतर पहिल्या व 6व्या महिन्यात आणि 13व्या आणि 22व्या वर्षी धोका असतो. म्हणजेच वयाच्या या वर्षामध्ये एखाद्या व्यक्तीचा मृत्यू देखील सहन करावा लागतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.